बनलेलं आहे. पण या शरीर जर शरीर आपल्याला चांगलं दिलं, बघा शरीर आपल्याला असंच भेटत नाही, मानव शरीर आपल्याला असंच भेटत नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फेरा फिरून हा मानव जन्म प्राप्त झालेला आहे.
चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता,
चौऱ्याऐंशी लक्ष योनी फेरा फिरून हा मानव नरदेह आपल्याला मिळालेला आहे. परंतु याचा जर बघा, जी गोष्ट आपल्याकडे नसते ना त्याची किंमत आपल्याला कळते. एखादी एक ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत माहित आहे, ज्यांना डोळा नाही त्यांना डोळ्याची किंमत माहिती आहे, ज्यांना पाय नाही त्याला पायाची किंमत माहिती आहे. आपल्याला सुदृढ जर शरीर दिलेलं आहे देवाने तर त्याची किंमत आपल्याला आहे का नाहीये? आहे का नाहीये? परत नाहीये तर काय आहे, तर काय आहे? काही ना काही कारण असलं पाहिजे. जर आपल्याला किंमत असती तर दारू पिऊन आपण त्याचा नाश केला असता का? खर्रा खाऊन नाश केला असता का? तंबाखू खाऊन? बघा, मानव देवाने मानव बनवूनच कधी कधी असं वाटतं चूक केली का काय. इतका हुशार प्राणी मानव, सगळ्या प्राण्यांमध्ये सर्वात जास्त हुशार मानवच आहे. त्या सिगरेटच्या पॉकेटवर काय लिहिलं असतं बरं? हा, धूम्रपान सेहत के लिए लिहिलं असते का?
हानिकारक
म्हणजे तुम्ही खड्डे पाहिले वाटते. हा बरं, पाहत जा, नाही पाहतच जा, फक्त घेत नको जा. हा, धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है, त्यावर तो वाचतो कोण? घेणारा. ते नाही, सेहत के लिए हानिकारक आहे, जाऊ द्या, आजपासून सुटली, आखरी पिऊन घेतो म्हणते याच्यातली. हे सत्य आहे महाराज, पण सुटत सुटत नाही. म्हणजे किती हुशार म्हटलं पाहिजे प्राणी, ते वाचतो, त्याला कळतही की धूम्रपान नाही केलं पाहिजे, तरी केल्याशिवाय राहतो की नाही राहत, तरी घेतल्याशिवाय. बरं, खर्ऱ्यामध्ये हा जाऊ दे म्हणते, अंदर अंदरचा गाळ नाही घेत, वर वरच्या सुपाऱ्याच घेत.
सत्य आहे महाराज. आणि हे घरोघरी आहे, हे घरोघरी. नाही बाप घेत असेल तर पोरगा तरी घेतेच, नाही पोराने कधी सेवन केलं असेल तर बाप तरी घेतेच. आता जर घरात बाबाजी असले, आजोबा, नातवाला रोज कुठे पाठवते? जा दहा रुपयाचं बंडल घेऊन ये. कशाचं? देसाई बिडीचं. हा, रोज नातू जातो दुकानात काय घ्यायसाठी? बोलत चला, काय घ्यायसाठी? बिडीचं बंडल. आता मला सांगा, रोज जर बीड बिडीचं बंडल घ्यायसाठी नातू जर दुकानात गेला, एक दिवस तो ओढून नाही पाहणार का? सत्य आहे महाराज, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. तो एक दिवस तरी ओढून, बरं आणल्यानंतर बाबाजीच म्हणते, बाबू पेटवून दे रे. आता पेटवून दिल्यानंतर तो एक तो एक तो ओढून पाहिलंच पाहिजे. हा, हेच आपली चुकी आहे. आपण मुलांना कुठं पाठवलं पाहिजे, कुठे नाही पाठवलं पाहिजे. संस्कार जर चांगले द्यायचे आहे, मी तेच बोलून चाललो. आता वेगवेगळे वक्ते वेगवेगळे बोलून जातात की या प्रवचनामध्ये काही नाही ठेवलं, या कीर्तनामध्ये काही नाही ठेवलं. आज समाज प्रबोधनाची आवश्यकता आहे, गोष्ट बरोबर आहे. एकमेव मंच जर कुठला आहे, जर आजच्या काळात एकमेव मंच जर कुठला आहे जिथून जनकल्याणाची गोष्ट होत असेल, तो म्हणजे फक्त कथा आणि कीर्तन. याच माध्यमातून. मला सांगा, दुसरं या व्यतिरिक्त दुसरा कुठला स्टेज आहे का हो? तुम्हाला राजनीतीच्या स्टेजवर तुमच्या कल्याणाचं साधन सांगणार आहे का कोणी? बोला, राजनीतीच्या स्टेजवरून सांगणार का कोणी? तमाशाच्या? हो म्हणते कोण आहे? एकमेव कोणता मंच उरलेला आहे? एकमेव हाच मंच. आणि तसाही कीर्तनकार हा समाजाचा शिक्षक असतो, समाजाला सांगणे, त्यांना शिकवणे. म्हणून कीर्तनकाराचं खूप मोठं प्रभुत्व आहे, खूप मोठं कार्य आहे. पण कीर्तनकारी तसाच नाही तर कीर्तनकारच इकडे तिकडे गेल्यावर खर्रा खात असन, तंबाखू खात असन, मग अशाचा अशाचा प्रभाव पडणार आहे का बाबा? अशाचा प्रभाव पडणार नाही. जोपर्यंत आपण आचरणात आणणार नाही तोपर्यंत इतरांवर त्याचा प्रभाव पडत नाही. विठाला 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 विठाला. म्हणून पहिलं स्व आचरण केलं पाहिजे. इतकं छान सुंदर शरीर आपल्याला जर देवाने दिलेलं आहे, या शरीराला आपण पिण्यामध्ये वाया घालवत आहे. हम्म. अमृत छोडा, हा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं प्रमाण आहे. अमृत को छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया.
अमृत को छोड़ा, पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह मोड़ लिया. क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, वो तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया. क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे, जिसे पाना था उसको खो दिया रे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी प्रबोधनात आणि जवळपास याच व्यसनावर बरेच बोलले. तुकडोजी महाराज, व्यसन करू नका, कारण की आजचा जर काळ कुठल्या गोष्टीत सगळ्यात जास्त बिघडला आहे तर एक आहे व्यसन आणि दुसरा आहे दुसरा आहे हा हा एक आहे व्यसन, दुसरा आहे फॅशन. मुलं जर दारू, बिडी, सिगरेट, गांजा यात आपलं जीवन खराब करत असेल तर दुसरं जीवन कशाने खराब होतं? फॅशनने खराब होतं. हा, सत्य आहे. फॅशन करावी पण त्याची काहीतरी लिमिट असायला पाहिजे, नाहीतर आज समाजामध्ये कुठले कुठले काय काय घडत आहे आपण सर्व त्याची सगळ्यांना माहिती आहे. मग म्हणतो आपण समाज बिघडला. समाज बिघडत नाही, समाज बिघडत नाही. जर आपल्याकडे मोठा आयफोन असेल, हा महागडा एक लाखाचा, एक लाखाचा आयफोन म्हणजे मोबाईल असेल, तर मला सांगा तो मोबाईल आपण तसाच ठेवतो का? आहे का कोणाकडे? सोडा हो, एक लाखाचा सोडा, दहा हजाराचा जरी राहिला ना तरी आपण तसाच ठेवत नाही, त्याला समोरून गार्ड लावतो, बरोबर लावता की नाही? बरं, मागून कवर लावतो. मला सांगा, त्या मोबाईलच्या किमतीपेक्षा आपल्या मुलीची किंमत मोठी नाही का?
मग तिला सांगा, तिला सांगितलं पाहिजे की आपण बाहेर जात असताना कसं गेलं पाहिजे. गोड जर पदार्थ आहे त्यावर माशा बसल्याशिवाय राहणार, माशा बसल्याशिवाय राहणार नाही, ते बसणारच आहे, कारण की तो निसर्ग आहे. पण याचा अर्थ असा नाही का आपले रानबोके पण खुले सोडा. त्याचा अर्थ असा नाही आपल्या मुलालाही सुद्धा शिकवण दिली पाहिजे की बाहेर फिरणारी प्रत्येक मुलगी ही आपली आई आहे, आपली बहीण आहे, कोणाची तरी मुलगी आहे, याची शिकवण आपण तिथपर्यंत पोहोचवली पाहिजे. आता हे संस्काराचीच कुठंतरी कमतरता भासत आहे, कारण कारण खूप मोठा आहे. आता शिक्षण संस्थेबद्दल आपण त्या दिवशी बोललो, शिक्षणाचा दर्जा. आता मला सांगा, जवळपास शाळा कुठल्या आहेत? जवळपास शाळा कुठल्या आहेत? हा हा इंग्लिश मीडियम आहे. त्या कोणाच्या आहे? हा मिशनरी स्कूल आहे सगळ्या जवळपास. मिशनरी स्कूलमध्ये आपल्या मुलाला आपला पसायदान कधीच शिकवल्या जाणार कधीच नाही. प्रार्थना कधीच घेतल्या ते त्यांचीच प्रेयर राहणार, हे सत्य आहे. म्हणून आज आपलाच आपलाच मुलगा ना आपलीच मुलगी आपल्याला प्रश्न विचारतो, आपलाच मुलगा आणि आपलीच मुलगी आपल्याला प्रश्न प्रश्न विचारतो, खरंच देव आहे का? शोकांतिका आहे महाराज आजच्या काळातली. विशिष्ट वर्गातील काही धर्म आहे, लहानशा मुलापासून कधीच टोपी घालायला त्यांना लाज वाटत, मी नाव नाही घेणार कुठल्याच धर्माचं, लहानसा जरी असला तरी कधीच टोपी घालायला लाज वाटत नाही. आपल्या पोराला म्हणून पहा एकदा धोतर घाला म्हणून, घालतो का आपण? किंवा घालतो का मुलगा? नाही घालायला पाहत, कारण त्याला लाज वाटते आपल्याच धर्माची. मला सांगा, एक देश स्वतंत्र पॅन्टावर झाला होता की धोतरावर झाला होता? पॅन्टवाल्याने केला का धोतरावाल्याने केला? धोतरा, लोक म्हणते धोतरात का ठेवला असं? हा, अरे धोतरात जे पावर आहे ते पॅन्टात नाही महाराज. हा, हाफ धोती होती कोणाची? गांधीजींची. त्या गांधीजीने त्या धोतरावरच देश स्वातंत्र्य, एवढा जर पावर त्या धोतरात आहे तर धोतर आपलं सांस्कृतिक परिधान केलं पाहिजे. हा, आपल्या संस्कृतीकडे आपणच, आपण नाही तर कोण लक्ष देणार आहे? आपण लयाला का बरं चाललो तेच कारण आहे. हा, म्हणून नाशिवंत देह, हा देह जो आहे नाश नाश पावणारा, नाशिवंत म्हणजे नाश पावणारा, देह म्हणजे ज्याचं दहन होतं त्याला देह असे म्हणतात, त्याचं दहन होतं. एकदाचा हा जड दहन म्हणजे जळणे. कोणी राखून ठेवणार आहे का घरी? किती दिवस, किती लाडाचा असो नवरा, किती लाडाचा असतो, किती दिवस ठेवणार बरं घरी? हा?
खूप झालं, दोन तीन तास खूप झालं, लवकर काढा म्हणते. आता वास लागायला सुरुवात झाली, बॉ डेड बॉडी जड आली. हा नाश पावणारा देह आहे. या देहावर प्रेम करून काही अर्थ नाही आहे. जर प्रेम करायचं असेल तर देवावर करा, देहावर करण्यापेक्षा देवावर करा, तो तरी आपल्याला तारून नाही. विठ्ठला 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 विठ्ठला. नाचूंगी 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 मैं तो हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी. नाचूंगी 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 मैं तो हरि गुण गावत नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी. अपने मंदिर में बैठ बैठ कर, अपने मंदिर में बैठ बैठ कर, अपने मंदिर में बैठ बैठ कर, अपने मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत वाचूंगी, गीता भागवत वाचूंगी, भागवत वाचूंगी. नाचूंगी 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 मैं तो हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी. प्याला पिला, परंतु त्याचा असर कोणावर झाला? देवावर. जी मूर्ती होती देवाची ती संपूर्ण निळी पडायला लागली. विष कोणी पिलं होतं? मीराबाईने. मूर्ती कोणाची काळी पडली? हा, कृष्ण कन्हैया लालची मूर्ती होती. त्या मूर्तीसमोर मीराबाई बसल्या होत्या. मीराबाईच्या वडिलाने, राणाजीने विषाचा प्याला दिला मीराबाईला. हसत हसत मीराबाई पिऊन गेली, पण त्याचा जो प्रभाव होता तो विषाचा प्रभाव मीराबाईवर झाला नाही, तो प्रभाव झाला त्या मूर्तीवरच. म्हणजे कृष्णाने ते विष आपल्या आतमध्ये प्राशन केला. म्हणून भक्ती करायची आहे, देवाची प्रेम करायचा आहे, देहावर नाही. इथून विषय गेला होता आपला. प्रेम करायचा आहे, देहावर नाही. कशावर बोला? करान का? इथं होम होच म्हणता सगळे. घर में जैसे इथून उठलं चाललं झालं, चांगलं केलं म्हणते बटनात. चांगलं चांगलं घेऊन जात जा म्हटलं तर मस्त चांगलं चपला घेऊन गेलं एक जण. हो, चांगलं म्हणजे नेमकं काय चांगलं न्यायचं याचा विचार आपल्याला, याचाही विचारच आहे बरं. कीर्तनातून काय चांगलं न्यायचं आहे, कीर्तनात काय चांगलं बोलायचं आहे, कीर्तनात काय वावगं बोलायचं आहे, याचा सुद्धा प्रत्येकाला विचार करायचाच आहे. म्हणून भवसिंधूतून पार करायचा आहे. नाशिवंत देह, देह हा जास्त दिवस टिकत किती वर्ष दिले आपल्याला? शंभर. कोण टिकते शंभर वर्ष? किती जण इथं शंभर वर्षाचा जवळपास आहे? ते हाफ सेंचुरी आहे, फुल सेंचुरी अजून एकही दिसत. आजीबाई किती आहे? सोळा वर्ष म्हणते आजी. सोळा वर्ष नाही आहे, हा सत्तर सत्तरच्या साठ सत्तरच्या जवळपास असली पाहिजे आजी. हा शंभर वर्ष दिले पण शंभर वर्ष आपण जगू शकत नाही, कारण त्यातही कारण आहे. आता हे तरी इतक्या वेळ आता म्हणजे पाहायला भेटून राहिले, काही दिवसांना शोकेसमध्ये पॅक करून ठेवणार आहे. हे अशा आज्या राहत होत्या, असे आप्पाजी राहत होते, हे धोतर घालत होते. आता याच्या पुढे धोतरही भेटणार. वारकरी संप्रदाय आहे महाराज, म्हणून धोतर दिसून राहिला. आता जर वारकरी संप्रदाय नसता तर धोतरवाला माणूस असा शोकेसमध्ये उभा करून म्युझियम मध्ये दाखवा लागला असता का हा असे धोतर आमचे पूर्वज घालत होते. हे आपली संस्कृती जर टिकून ठेवली, वारकरी संप्रदायाने टिकून ठेवली. एकदा जोरदार टाळ्या संप्रदायासाठी. नाही तर जवळपास आता पैजामे याच्यातही काही भेसळ आले, याच्यातही काही भेसळ आलेले आहे. जे आळंदीत राहतात, कोणी आळंदीकर असत तर त्यांनी लक्षपूर्वक आहे का, काही प्रॉब्लेम नाही आपल्यावर आक्षेप घेतला तरी. असे आक्षेप घेणारे भरपूर झाले आता. एका एकाला तोंड देणं सुरूच आहे, कारण की इथं उभं उभं राहणं काकाजी सोपं नाही ना, आणि ते सगळ्यांच्या मागून येऊन उभं राहणं त्या त्यापेक्षा कठीण आहे. हा तो कसा कीर्तन करते, त्याला कीर्तन कर, ये इथं येऊन बस पाय, नसन करताय तर तुम्ही उभं व्हा, मी खाली बसतो, अजून काही प्रॉब्लेम. देवाने आपल्यासाठी भरपूर स्कोप दिलाय, इकडे दिलाय, इकडे दिलाय, तिकडे दिलाय, आपण खाली राहत. हा ही ईश्वराची ईश्वराचीच देण आहे. आई वडिलांचा आशीर्वाद आणि ईश्वराची देण ज्याच्या पाठीमागे आहे तो कधीच मागे सरू शकत नाही. विठाला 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 विठाला. जग कितीही दाबणारं आलं महाराज, कितीही, पण आपलं जर कर्म चांगलं असेल ना आणि मेहनत करण्याची प्रवृत्ती जर आपल्यात असली तर आपल्याला जगातला कोणताही कोणीही साक्षात देव जरी आला महाराज, पण आई वडिलाचा आशीर्वाद असला तर तोही थांबू शकत नाही. इमानदारी, इमान इतबारे फक्त सेवा करावी लागते. सेवेला खूप मोठं महात्म्य. त्या दिवशी बाबा बोलून गेले बेहुने महाराज, हा सेवेला भरपूर महत्व आहे. जर सेवा जर व्यवस्थित घडली त्याचा आशीर्वाद नाही देखील ते मिळे, जे कधी कधी आपण विचार पण करत नाही तेही आपल्याला आपल्या प्रारब्धात येत असतं. आणि मला वाटते या बाबतीत मी खूप नशिबान आणि चांगला आहे. म्हणजे दंडवत प्रणामच आपल्या आई वडिलांना, ज्यांनी आई वडिलाची सेवा आई वडिलाची सेवा केलीच पाहिजे, ते कसेही असो, त्यांनी आपल्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं. मला सांगा, ज्या वेळेला बाळ छोटं असते, छोटं. आपण मोठे झाल्यानंतर थोडंफार समजायला लागल्यानंतर आपण त्यांना मूर्खात काढण्याचा प्रयत्न करतो. हे चुकीचं आहे. ज्या वेळेला बाळ छोटं असतं, हा फार तहान लागली असेल तरच द्या आता कोणाला, है आणि चुपचाप मध्ये तिकडे पिऊन टाका, असं समोर येऊ नका, म्हणजे झालं. हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाळ जेव्हा छोटं असतं त्याने जर आता त्याला शिशू म्हणतात, काय म्हणतात, काय म्हणतात, हा फक्त सूच का, काय म्हणतात, शी शू. ज्यांना शी कुठे करावी, कशी करावी आणि सू कुठे करावी, कशी करावी हे कळत नाही त्यांना शिशू म्हटले जाते. विठाला विठाला. ज्या वेळा बाळ छोटं असते, छोटं, तर मला सांगा त्या बाळाने जर सुसू केली, आई कोरड्यात झोपते आणि बाळ ओल्यात झोपते का? खरं खरं सांगा. इथं प्रत्येक जण इथं आई माझ्या माय बहिणीच बसलेल्या आहे जवळपास. मुलाला कोरड्यात झोपवते ना आई ओल्यात झोपते. याची आपण कदर केली पाहिजे की नाही? मोठं झाल्यावर तर आपण खूप गोष्टी सांगतो, मूर्खा तुम्हाला कळत नाही, तुम्हाला काय समजते त्यातलं, हा हे आम्हालाच समजते. हे माऊली असं करू नका. जो खरंच मायबापाची जर सेवा करत असेल त्यांना नक्की दुसरी कुठलीही गोष्ट जीवनात करण्याची गरज नाही. साक्षात देव त्यांच्यासाठी त्यांचे आई वडीलच असतात. विठाला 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 विठाला. नाशिवंत देह, देहाबद्दल आपला विषय सुरू होता. लक्ष चौऱ्यासी फेरे फिरकर सुंदर नर्तन पाया, कमलमुख राम भजन को दिया. हा, हे जे कमळासारखं तोंड दिलेलं आहे, कशासाठी दिलेलं आपल्याला? झगडे करायसाठी, भांडणं करायसाठी, मार जोऱ्या जोऱ्यानं जोऱ्या जोऱ्या लटा पकडासाठी एकमेकाच्या? हा नाही, अजिबात नाही. इतकं सुंदर हात दिले कशासाठी दिले?
दिले इंद्रिय हात पाय.
दिले इंद्रिय हात पाय.